आणि आम्हाला असं वाटलेलं की रिलायन्सची कंपनी इंडियन कंपनी आहे, भारतीय कंपनी आहे, पण त्यांनी काल स्पष्ट केलं गुजराती कंपनी आहे आणि ते असंही म्हणाले की माझी कर्मभूमी गुजरात आहे. मग महाराष्ट्रात तुम्ही आलात कशाला? इथे जमिनी आमच्या मराठी माणसांनी दिलेल्या आहेत तुमची कंपनी उभारण्यासाठी, आणि तुम्हाला जर वाटत असेल ही कंपनी गुजरातची आहे, सगळा बाडबिस्तारा गुंडाळा, तुमचं अँटेलिया पण गुंडाळा आणि गुजरातला जाऊन बसा. महाराष्ट्रात तुमचं काम काय? मराठी माणसांनी यापुढे विचार केला पाहिजे कुठलंही रिलायन्सचा प्रोडक्ट घेताना की आपण हे भारतीय कंपनीकडनं नाही घेत आहोत, आपण हे गुजराती कंपनीकडनं घेत आहोत. आणि यांचा जर उद्देश फक्त गुजरातचा विकास करण्याचा असेल तर महाराष्ट्रात तुम्ही काय करताय हा आमचा प्रश्न आहे.
मराठी माणसावर अन्याय होतोय अशा प्रकारचं.
तर मला आश्चर्य हे वाटतं की सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे बाजूला उपस्थित होते त्यावेळेला, आणि त्यावेळेला हे असं म्हणाले की गुजरातची, निदान मोदी साहेबांनी तरी सांगायला पाहिजे होतं की बाबा तुझी कंपनी भारतीय आहे, गुजराती कंपनी नाही आहे. तर आता पंतप्रधान पण गुजरातचे आहेत का देशाचे आहेत, हा पण विचार करण्याचा वेळ आहे.